नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंढरपूर नगरीत इस्कॉन पंढरपूरतर्फे भूवैकुंठ प्रकल्प हा भव्य आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक केंद्राच्या उभारणीचं काम वेगानं सुरू आहे. श्री श्री राधा पंढरीनाथ भगवंतांना समर्पित असलेला हा प्रकल्प पंढरपूरच्या आध्यात्मिक वैभवाला नवं रूप देणार आहे आणि नवं स्वप्न देखील. चंद्रभागा नदीच्या पवित्र तीरावरती सुमारे बारा एकर भूमीवरती उभारत असलेलं हे केंद्र भूवैकुंठ पृथ्वीवरील वैकुंठच ठरत आहे. म्हणून या ठिकाणी येथे शुद्ध भक्ती, वारकरी परंपरा आणि सामाजिक सेवेचा सुंदर संगम साधला जाणार आहे. सुमारे तीन लाख चौरस फुटावरती विस्तारलेला हा भूतो ना भवितव्यो असा प्रकल्प आशिया खंडातील इस्कॉनचा दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा प्रकल्प ठरणार आहे. यात भव्य मंदिर, सभागृह, हजाराहून अधिक भाविकांसाठी निवास व्यवस्था, अन्नक्षेत्र अर्थातच प्रसाद वितरण केंद्र, गोशाळा, सांस्कृतिक रंगमंच, सेव्हन डी थिएटर, प्रभुपाद संग्रहालय तसेच आरोग्य आणि कल्याण सुविधा या ठिकाणी उभारल्या जाणार आहेत. मंदिरात श्री श्री राधा पंढरीनाथ, श्री श्री सीताराम लक्ष्मण हनुमान आणि श्री गौर निताई यांच्या मनोहर मूर्तीची प्रतिष्ठापना देखील या ठिकाणी होणार असून हे मंदिर भाविकांसाठी दिव्य अनुभव आणि आध्यात्मिक शांतीचं केंद्र देखील ठरणार आहे. या प्रकल्पात अंदाजे एकशे पन्नास कोटी रुपये खर्च असून समर्पित भक्त, उदार दानदाते आणि हितचिंतक यांच्या सढळ योगदानातून हे भव्य कार्य पूर्णत्वास नेलं जाणार आहे. इस्कॉन पंढरपूरने सर्व भाविकांना पुंडलिक वीट सेवा आणि एक वीट चौरस फूट मंदिर दान योजना यासारख्या विविध सेवातून सहभागी होण्याचं या ठिकाणी आवाहन केलं आहे. या प्रकल्पामागे इस्कॉन पंढरपूरची दूरदृष्टी, संघटना शक्ती आणि अद्वितीय टीमवर्क आहे. श्रीमान प्रल्हाद प्रभू यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेली ही टीम इस्कॉनचे संस्थापक आचार्य श्रील प्रभुपाद यांच्या शिकवणीला जीवनात उतरवत आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकल्पानं केवळ विटा गिलावा नव्हे तर भक्ती, सेवा आणि शिक्षणाचा जागर उभा केला आहे. परमपूज्य लोकनाथ स्वामी महाराज यांच्या स्फूर्तीने इस्कॉन पंढरपूरची टीम भूवैकुंठ प्रकल्पाला केवळ मंदिर म्हणून नाही तर समाज कल्याण, सांस्कृतिक संवर्धन आणि अध्यात्माचं केंद्र बनवण्यासाठी समर्पितपणे प्रयत्नशील आहे. येथे चालणारे अन्नदान, सांस्कृतिक वारसा संवर्धन, महिला आणि युवक सशक्तीकरण आणि आध्यात्मिक शिक्षणाचे कार्यक्रम हे या मिशनचा अविभाज्य भाग आहे. हा संपूर्ण उपक्रम इस्कॉन पंढरपूरचे अध्यक्ष श्री प्रल्हाद दास प्रभू यांच्या संकल्पनेतून उभा राहतोय. त्यांच्या टीमने सोबत या आध्यात्मिक उपक्रम कार्यक्रमासाठी स्वतःला प्रचंड वाहून घेतला आहे. या भूवैकुंठ प्रकल्पासंदर्भात बोलताना प्रल्हाद दास प्रभू म्हणाले की भूवैकुंठ हा केवळ मंदिर उभारण्याचा प्रकल्प नाही तर तो मानवतेच्या कल्याणाचा सशक्त संकल्प आहे. भक्ती, शिक्षण आणि सेवेच्या माध्यमातून लोकांच्या जीवनात अध्यात्म आणणं हे आमचं उद्दिष्ट आहे.
लाखो यात्रेकरूंना पंढरपुरात आल्यानंतर येथे प्रभुपादांच्या सेवेची, लोकनाथ स्वामींच्या करुणेची आणि भक्तांची प्रेमाची अनुभूती मिळेल. भूवैकुंठ प्रकल्प पंढरपूरला एक जागतिक आध्यात्मिक गंतव्य बनवेल. तसेच भक्ती, सांस्कृतिक सेवा आणि विज्ञान याचा समतोल साधणारं हे युग सुरू होईल. या पवित्र स्थळीच येत्या पंधरा आणि सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी व्हॉइस ऑफ मीडिया आणि व्हीओएम इंटरनॅशनल फोरम या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेचं राज्य शिखर अधिवेशन भव्य स्वरूपात संपन्न होणार आहे. अधिक माहितीसाठी किंवा सहभागासाठी संपर्क W W W dot ISKCON Bhuvaikunth dot com तसेच info at the rate ISKCON Bhuvaikunth dot com. संपर्क क्रमांक आहे nine zero nine six two five three six three three.